स्वप्न बघायला कुणाला मनाई नाही, पण ते पूर्ण करायचं धाडस प्रत्येकात नसतं. आज आपण भेटतोय सांगली जिल्ह्यातील कवठेमहांकाळ तालुक्यातील सुनील माळी यांना. 2005 साली त्यांनी छोट्याशा गायीच्या गोठ्यातून माळी डेअरी या व्यवसायाला सुरुवात केली. आज दूध, दही, ताक, लस्सी, पनीर, श्रीखंड, आम्रखंड आणि बासुंदी असे एकूण 7 खाद्यपदार्थ ते आपल्या डेअरीतून तयार करतात. 60 ते 70 विक्री कॅन्टरच्या माध्यमातून सांगली आणि शेजारील जिल्ह्यात त्यांनी आपला व्यवसाय विस्तारलाय. सांगली कृषी विभागाचे अधिकारी प्रकल्प अहवाल. सुनील माळी यांनी प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया योजना अर्थात PFMFE या योजनेचा लाभ घेतला. या योजनेत 35% अनुदान मिळतं आणि व्यवसायासाठी आवश्यक असलेला प्रोजेक्ट रिपोर्ट उदय माळी साहेब यांनी तयार करून दिला. HDFC बँकेचे पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी कर्ज मंजूर करून घेतला. सांगली कृषी विभाग व तालुका कृषी अधिकारी यांच्या मार्गदर्शनानं सर्व प्रक्रिया सुरळीत पार पडली. योजनेच्या माध्यमातून पॅकिंग, ब्रँडिंग आणि फसाई लायसन्स मिळवून सुनील माळी यांनी आपला व्यवसाय दर्जेदार आणि कायदेशीर बनवलाय.
मी सिद्धू काका माळी, मुक्काम पोस्ट कवठेमहांकाळ, तालुका Kavathemahankal, Mali milk and milk प्रोडक्टचा सर्वे सभा. 2005 साली आम्ही दूध संकलन करायला चालू केलं. त्यावेळेला थोडं थोडं दूध संकलन करत होतो. पहिल्यांदा 300 लिटरपर्यंत दूध संकलन केलं एका महिन्यात. तिथून पुढं 3000 लिटरपर्यंत आमचं संकलन गेलं. 2013-14ला संकलन वाढलं. 2015च्या दरम्यान आम्ही प्रोडक्शन करायचं ठरवलं. थोड्या प्रमाणात घरात घरगुती प्रोडक्शन करायचं ठरवलं. त्याप्रमाणे मग थोडं दही, ताक हे घरातल्या घरात ती करतो. त्यासाठी पाऊच पॅकिंग, पाऊच आपण आणली पहिल्यांदा साधी 4 कलरमध्ये. 2015-16ला मग मोठ्या प्रमाणात ते थोडं चालतंय असं लक्षात आल्यानंतर घरच्यांनी पण सपोर्ट दिला. सगळे घरातच करत होतो. घरातच मिसेस आमच्या किंवा आमच्या भावाची मिसेस सगळे पॅकिंग करू लागत होते. दही लावायचं म्हणा, त्याप्रमाणे आम्ही करत गेलो. पुन्हा ते चालते असं कळायला मग आम्ही मोठा प्रोजेक्ट म्हणजे ते प्रोडक्ट आपला प्लॅन तयार करायचं म्हणून डोक्यात घेतलं.
किती साली?
2016. मग 2016ला थोडं म्हणजे बाकीच्या सगळ्यांचा बघून कोणाचा प्लॅन कसा आहे, कोणाचा कसा आहे, त्याचा सगळा अभ्यास करून मग ही प्लॅन तयार करायला घेतला. 2016, 17 आणि 18ला आमचं प्रोजेक्ट पूर्ण झालं. त्यावेळेला आमचं प्रोडक्शन चालू झालं. मग हळूहळू पहिल्यांदा काय प्रोडक्शन एवढं जास्त जात नव्हतं. हळूहळू आमची माहिती प्रोडक्टची काउंटरला आम्ही आउटलेट आहे कवठेमहांकाळमध्ये, ज्या ठिकाणी दूध संकलन करत होतो त्या ठिकाणी आउटलेट केले. त्या ठिकाणी हळूहळू प्रोडक्टची जशी माहिती होईल तसं आम्हाला मार्केटला आमचं प्रोडक्ट चालायला लागलं आणि खूप मागणी पण वाढायला लागली. कार्यक्रम म्हणजे लग्न समारंभ, इतर कार्यक्रम यासाठी कारले हे ते लोकांची मागणी वाढायला लागली. त्याप्रमाणे आम्ही प्रोडक्शन करत गेलो. फक्त अडचण कधी यायची, ज्या वेळेला तिथं काम करणारा कामगार एखादा सोडून जातो किंवा बंद होतो, त्याला काय अपघात होतो, त्या ठिकाणी एक दोन वेळा असं झालं. पण मला स्वतःला किंवा आमच्या भावाला सगळं प्रोडक्ट तयार करायला येत असल्यामुळं किंवा माहिती असल्यामुळं आम्हाला तेवढी पुढं काही जास्त अडचण आली नाही.
माहिती
थोडाफार त्रास होतोय, नाही असं नाही, पण आम्ही त्याच्यातनं निभावून नेलो. मग त्याप्रमाणे पुढे पुढे वाढवत गेलो. आता ह्या स्टेपपर्यंत येऊन पोचलो.
किती एम्प्लॉय, किती आता एकूण?
हा, आता एक 13चा स्टाफ आहे आमच्याकडे. तो 13, आता आम्ही दोघंच होतो, पण आता 13चा स्टाफ आहे. 13 म्हणजे 13 कुटुंब चालतात आमच्याकडे. हा, आणि कस्टमर सर्वसाधारण आमच्या आउटलेटला कवठेमहांकाळ शाखेला रोज एक 500 ते 700 कस्टमर भेट देते. दूध म्हणा, प्रोडक्ट म्हणा, बाकी एक 30 ते 40 हॉटेलची काउंटर आहेत आपली, रोज येऊन हॉटेलला माल नेणारी. आणि 70 ते 80 काउंटर आहेत तिथं आमचं गाडी म्हणजे आमचा माणूस, आमचा सेल्स मॅनेजर गाडी जाऊन तिथं माल देऊन येतो, आपले प्रोडक्ट देऊन येतो. अशी एक 70 ते 80 प्रोडक्ट आहेत. सर्वसाधारण एक 40 किलोमीटरचा वर्ग एरिया आम्ही सगळा कव्हर केला.
आज मी जे काही साध्य केलं त्यामागे शासनाच्या योजनांचा आणि योग्य मार्गदर्शनाचा मोठा वाटा आहे. सर्व छोट्या उद्योजकांनी अशा योजनांचा लाभ घ्यावा आणि स्वतःचं स्वप्न साकार करावं. तांत्रिक माहिती. योजना प्रधानमंत्री Formalisation of Micro Food Processing Enterprises. अनुदान 35%. कागदपत्रे प्रोजेक्ट रिपोर्ट, बँक कर्ज मंजुरी, फसाई लायसन्स, पॅकिंग आणि ब्रँडिंग डिझाईन. मार्गदर्शक सांगली कृषी विभाग, तालुका कृषी अधिकारी. संपर्क संबंधित तालुका कृषी अधिकारी कार्यालय. स्वप्न पहा, धाडस करा आणि शासनाच्या योजनांचा लाभ घेऊन आपल्या व्यवसायाला उंच भरारी द्या. माळी डेअरी, शुद्धतेची ग्वाही, ग्रामीण भागातून स्वप्नपूर्तीची कहाणी.
सुनील माळी यांचा माळी डेअरी हा प्रोजेक्ट जो आहे तो PMFME योजनेतील एक आदर्श उदाहरण आहे. महाराष्ट्र शासनाच्या 35% सबसिडी, ब्रँडिंग, पॅकेजिंग तसंच FSSAI चे लायसन्स मिळवण्यासाठी त्यांनी कृषी विभागाच्या मार्गदर्शनाखाली जे काही मार्गदर्शन कृषी विभागाने केले त्यानुसार उत्तमरित्या पावले उचलली आहेत. तसेच कवठेमहांकाळ या छोट्याशा तालुक्यापासून सुरू झालेला प्रवास आज जिल्हाभर पसरलेला आहे. तर कृषी विभागातर्फे एवढेच आवाहन सर्व शेतकऱ्यांना करू इच्छितो की तुम्ही फक्त स्वप्न बघा, ती पूर्ण करण्यासाठी आम्ही तुमची मदत करू.